नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे माझ्या मिस्टरांच्या मामाच्या गावचा. आम्ही तिकडे यात्रा होती, त्याच्यानिमित्त इन्व्हिटेशन होतं, सो त्यासाठी गेलो होतो. जास्त मी शूट घेतला नाही त्यांच्या घरातलं, कारण कोणी कम्फर्टेबल असतं कोणी नसतं, त्यामुळे मी जास्त शूट घेतलं नाही, थोडंसंच घेतलं होतं.
हळदीचं लेपन केलेलं आहे, देवपूजा.
त्याच्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा. तर आत्ता 4:20 झालेत आणि मी बस स्टॉपला चालले गावी, कारण थोडं काम आहे त्याच्यामुळे जावं लागते अर्जंटमध्ये. जायचं तसं काही प्लॅनिंग नव्हतं. घरातली सगळी कामं वगैरे केलेली आहेत. आज उंबरठ्याला हळदीचं लेपनसुद्धा केलेलं आहे. मी अजिबात कॉम्प्रोमाइज करत नाही घरातल्या देवपूजा असेल किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये. गावी जरी जायचं असलं तरी जे इथली जबाबदारी आहे त्या पूर्ण करूनच जबाबदाऱ्या मी जाते. सो आज गुरुवार होता, म्हटलं संध्याकाळी नसणार आहे तर आपण हळदीचं लेपन करून जाऊया म्हणून आंघोळ वगैरे केली, छान देवपूजा केली, हळदीचं लेपन झालं, बाकीची सगळी कामं आवरली, झाडांना पाणीसुद्धा घातले. आता गरमी खूप आहे त्याच्यामुळे 2 टाईम पाणी घालावं लागते. तर चला, माहिती नाही बस किती वाजताची आहे, 3:30ची एक आहे माहिती होतं, पण आत्ताची माहिती नव्हतं. चला बघूया. 4:45ची बस भेटली, पण प्रचंड गर्दी होती, त्याच्यामुळे बस काय सीट काय भेटली नाही बसायला.
व्हिडिओ कुठे काढवली?
पप्पांना पाठवते की मी, बघा लेक कशी काम करायले म्हणून.
हो, धू धू पटकन कडे तू.
का करू लाई हो? आत्ता मम्मी कडाकण्या बनवते. हा पदार्थ मी जवळजवळ 3 वर्षाच्या अगोदर खाल्ला होता, फर्स्ट टाइम खाल्ला होता इकडेच. आणि त्याच्यानंतर मला आज अचानक काल आठवलं आणि मम्मीला मी बोलली तर मम्मी लगेच आज सामान आणून करायला घेतली. पोळीपीठ, मैदा आणि रवा हे मिक्स करून त्याच्यामध्ये साखरेचं पाणी बनवलं जातं, म्हणजे साखर विरघळवली जाते आणि मग त्या पाण्यामध्येच ते मळलं जातं आणि मग ते लाटून तळलं जातं. इतकं सोपं आहे ते. झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. खूप छान लागतं खायला, कुरकुरीत, चहाबरोबर खूप छान लागतं. आणि अचानक मला ते काल खावंसं वाटलं, मग मम्मीला म्हटलं मी मला ते खायचं आहे आणि लगेचच मम्मीने बनवायला घेतलं. आणि ग्रेशू आहे बाहेर, तिला मेहंदी काढली मी जस्ट आत्ता हातावर. मी पण रात्री एका हातावर मेहंदी काढून घेतलेली, ह्याच्यामध्ये आणून काढून ह्याच्यामध्ये आणली होती कशामध्ये होळीमध्ये, पण काढायला जमलंच नव्हतं. पण काल एका इथल्याच गल्लीतल्या मुलीनं काढलं हातावर, तर ह्या हातावर अजून काढायचे तर ते मी काढून घेणार आहे आता. सांगूया की पोरगी आमची काम करते म्हणून.
बांगड्याला नाही.
मी वाट वाट बघितला, येऊसच नाही जा. आत्ता जी तुम्ही बघितलात ती माझी काकी आहे आणि मम्मी भांडी घासत होती, त्याच्यामुळे काकी आलेली मदतीला. तर काकीनी लाटून दिलं, ग्रेशूनं गोळे करून दिले त्याचे आणि मी फ्राय करून घेतले. मी थोडेच फ्राय केले, त्याच्यानंतर मम्मी आली आणि मग मम्मीनी फ्राय करायला घेतलं. मी ग्रेशूला म्हटलं मी गोळे बनवून देते, पण ग्रेशू ऐकत नव्हती, तिलाच बनवायचे होते. आणि माझी काकी तिच्याशी गप्पा मारत मारत कामं करत होती. खूप जमतं त्या दोघींचं. तर अशा पद्धतीने कडाकण्या करून झाल्या आणि टेस्टला खूप भारी झाल्या होत्या, एकदम परफेक्ट प्रमाण होतं सगळं. ग्रेशूच्या पप्पांना पण खूप आवडल्या, मी येतेवेळी घेऊन आली होती.
सांगोली सर, तुमचे मुहूर्त बरोबर नाही आमच्या आजी नातींचा बघ. नाही घ्याव माझ्या लेकी सांगू अहो आणि जरा नाही हं लेका शिक म्हणलं अन्न मावशी सकळ पोरीस.
हां, पंखा. तिला लई आवड आहे सगळं शिकायची, मीच तिला जास्त जवळ घेत नाही.
जरा जरा घेतलं लावू असल्या ह्या कामास नका अनुभव राहताय पण यातनं.
आता तू आता घेतलीस आहे का नाही? आता इथनं पुढे कवा बी सण कर काय बी, तिला समजलं का नाही तुझ्याकडे येते बधी पळून.
येते आहो मी शिकतो माझ्या लेकीस काय मी नुसतं असं माझी लेकी बघूनच माझी लेक शिकले. अन्नू मावशी बघ, अन्नू मावशी आली तरच आम्हाला बिर्याणी भात मिळताय का नाही. तुला आवडतो भात साजरा बी करताय का खाणं नाही.
मग पिकनिकला जाणार ना?
जाणार.
मजा करणार? जाऊ नको घे, आपण जाऊया गावाला.
ना.
का? काय काय डान्स करताय तुम्ही?
कधी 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 माहित नाही.
गेल्या वर्षी केलेला की नाही?
नाही.
नाही केलेला. मग भिजून आलेलीस ते पूर्ण?
काय विजन तेवढं चाललेलो.
कुठं जाणार आहे तुम्ही आता?
Circus park.
कुठे आलं ते? लांब आहे?
ऑटोंकल माहित नाही. ऑटोंकल ना माहित मला कळत.
मज्जा आहे बाई एका मुलीची आज, आहे ना? बॅग काढून ठेवते, अंकल आल्यावर हॉर्न करतात तेव्हा जायचं म्हणे खाली.
मग आता चालेल तर.
मग घेऊन जायचं, काढून ठेव बॅग. भाजी निवडते मी आणि इथं मॅडमची भाजी पण निवडायची चालू आहे. इथं रेडी होऊन बसले ऑटोवाल्या दादांची वाट बघत, आज त्यांची पिकनिक आहे.
तांबडी.
तिकडे कुकर लावलाय मी, बाहेर मशीन लावले कपड्यांची, स्वयंपाक पण चालू आहे, बाकीची कामं पण चालू. बाय.
तर आत्ता 11:45 झालेत आणि ग्रेशूचा 11चा टायमिंग होता खरं तर. रिक्षावाले दादा सकाळीच फोन केले. काल फोन केले असते तर मी कालच आली असती, पण ते आज सकाळी फोन केले. वरती कर माणूस. इथं आमच्या मॅडमची हेअरस्टाईल चालू आहे. दरवेळेला एकच हेअरस्टाईल्स करतेस असं तिचं म्हणणं आहे, पण घाई गडबडीच्या वेळेला ही खूप इझी पडते मला आणि याच्याने तिचे केस फारसे विस्कटत नाहीत, दिवसभर खूप छान राहतात, म्हणून मग मी हीच करते. खरं तर आज तिला वेगळी हेअरस्टाईल करायची होती मला, पण आज अजिबात टाईम नाही आहे. आत्ता वाजले 10, आम्हाला 11पर्यंत निघायचं होतं, पण अजून हिचे पप्पा बाहेर गेले, आलेले नाही आहेत. तर बघू ड्रेसवर कुठली ज्वेलरी मॅच करते हे सुद्धा हीच ठरवते. आम्ही सांगितलेलं तिला पटत नाही. खूप गोष्टी तिला मेकअपमधल्या समजतात. आता खूप लहान वयात, अजून पहिलीला सुद्धा नाही आहे ती. तर हिचं आता मी आवर. चल उभी राहा, उभी राहा, पटकन उभी राहा. थांब, हलू नकोस.
एक 10 एक यहाँ पर.
ग्रेशू, तर असा आहे ग्रेशूचा लुक. नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि आज आमच्या रिलेटिव्हमध्ये साखरपुडा आहे. तिकडे आम्ही चाललो आहे गावी. सासूबाईंच्या रिलेटिव्समध्ये आहेत, तर तिकडे चाललो आहे मी. आम्ही सर्वजण चाललो आहे. ग्रेशूच्या पप्पांची आज सुट्टी आहे, त्यांनी आज सुट्टी घेतली स्पेशली एंगेजमेंटसाठी. आणि नाश्ता वगैरे आमचा झाला आहे. आता 10 वाजलेत आणि ग्रेशू खाली जस्ट गेली. आता तुम्ही बघितलात, तिला रेडी केलं मी आणि तिला खाली पाठवलं. ती सासूबाईंबरोबर बसनी जाते आणि आम्ही दोघं नंतर गाडीवरून जाणार आहोत, कारण आमच्याकडे थोडं हाराचं कॉन्ट्रॅक्ट आहे, तर त्यासाठी वेळ लागणार आम्हाला जायला. हां बाळा. तर हे गेलेत ते हार घ्यायला, ऑर्डर दिले होते. तर हार आणि गजरे, एंगेजमेंटसाठी जे हार लागतात ते आणि गजरे घ्यायला ह्यांना सांगितलं होतं, तर ते ऑर्डर दिली होती, तर त्यांनी बोलवलेत. टायमिंग दिला होता, त्या टायमिंगला हे आणायला गेलेत, पण नाश्ता वगैरे करून गेलेत. फक्त आल्यानंतर त्यांना त्यांचं आवरायचं असतं अजून, तोपर्यंत मी माझं आवरून घेते. ग्रेशूचं पहिलं आवरली, आता आम्हाला साडी घालायची आहे, तर मी पटकन आंघोळ करून देवपूजा करून घेते आणि मग मी माझी तयार होते, तोपर्यंत ते येतील आणि ते तयार होतील. आणि नाश्ता झाल्यानंतर ग्रेशूचं आवरण्यामध्ये हा पसारा असाच राहून गेला किचनवरचा, तर हे पण सुद्धा मी पटकन आवरून घेते आणि बाकीचं रुटीन आवरते आणि रेडी झाल्यानंतरच डायरेक्ट व्हिडिओ कंटिन्यू करते. फोटो नाही, व्हिडिओ काढायला लागले. तर आता आम्ही निघालो आहे. आता 11:45 झालेत, 11ला निघायचं होतं पण 12 वाजले. आणि ग्रेशू तिच्या आजीसोबत गेली आहे आणि छान असा गजरा लावला आहे. ग्रेशूचा गजरा मी आहे घेतला आहे सोबत, बाकीची फुलं वगैरे ते घेऊन चालले. आता जसं मी व्हिडिओमध्ये बघितलात, सिम्पलच तयार झाले. तर चला पटकन निघते.
एंगेजमेंटमधलं फारसं काही मी शूट केलं नाही, एक छोटीशी क्लिप घेतली होती, ती म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. इथे सर्वजण आम्ही बसलो होतो. ग्रेशूच आपली मस्ती चालू असते आणि हे जे आहेत ज्यांची एंगेजमेंट व्हायला लागले ते माझ्या मिस्टरांच्या मावशीचा मुलगा आहे. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो संध्याकाळी. येतेवेळी ग्रेशू तिकडंच राहिली तिच्या मामाच्या घरी. अजिबात ती यायला नाहीच म्हणत होती, म्हणून मग तिला ठेवून आलो. येतेवेळी गावावरून यांच्या मावशीने शेंगा दिल्या होत्या, ह्या ओल्या होत्या. त्याच्यानंतर मिरचीचं लोणचं, मसुरा वगैरे काय काय दिलं होतं त्यांनी, कणसं पण दिलेली. तर ह्या शेंगा मी आता स्वच्छ धुवून घेतल्या 2-3 वेळा आणि मग अशी थोडंसं ते ओपन करून शिजायला टाकलं, त्याच्यात मीठ टाकलं की खूप छान फ्लेवर येतो मिठाचा त्याच्यामध्ये. नाश्ताला उपीट बनवलं तुम्ही आता बघितलात आणि मस्तपैकी नाश्ता केला आम्ही.
वातावरण असलं बेकार पडलंय, भरपूर हवा सुटले आणि पाऊस येतोय असं वाटतंय, पण माहीत नाही, कारण दुपारपासूनच वातावरण असं. खरं तर सकाळी उठली होती तेव्हाच असं वातावरण होतं, त्याच्यानंतर थोडंसं ऊन होतं आणि दुपारनंतर तर एकदमच असं आभाळ आलं. खूप कंटाळा येतो अशा वातावरणाचा आणि खूप जास्त हवा सुटली, एकदम थंडगार.
तर काही वेळापूर्वी मी तुम्हाला वातावरण दाखवलं होतं आणि आता अचानक पाऊस चालू झाला. गारासुद्धा पडल्या, सुरुवातीला थोड्याशा पडल्या आणि त्याच्यानंतर मोठा पाऊस यायला लागला. पाऊस थांबला, नंतर परत वादळ सुटलं, जे तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच.
तर आत्ता जस्ट मी टेरेसवर पूर्ण झाडू मारला, म्हणजे एक 10-15 मिनटं झाली. हवेनी पटकन सुकतंय ते टेरेस. अजून पण हवा आहे, थंडगार हवा आहे. पाऊस थोडा कमी झाला आहे पण विजा होत आहेत. तर माझी ग्रेशू घरी नाही आहे, तर अजिबात करमत नाही आहे. दिवस कसा कंटाळवाणा जातो आहे. कामं झालेत घरातली सगळी. आत्ता वाजलेत 6:30. जस्ट मी चहा बनवला, चहा घेते मी आता बाहेर बसून टेरेसवरच. अजिबात कसलीच इच्छा होत नाही ग्रेशू नसल्यामुळे. लाईट पण गेले, पाऊस आला त्याच्यामुळे. आणि जसं मी आत्ता दाखवलं टेरेसवरचं सगळं झाडू मारलं आहे मी, आता ते सुकतंय हवेमुळे पटकन. तर आता स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा. अचानक पाऊस आला आणि थोड्याशा गारा पडल्या सुरुवातीला, एकदम बारीक होत्या, अगदी हलक्याशा पडल्या आणि लगेच मग मोठ्यानं पाऊस यायला लागला. आणि हवा इतकी गार सुटले ना की असं वाटतं समुद्राच्या किनारी बसलोय असा भास होतोय खरं तर. इतकी गार हवा सुटली, इतका हवेमध्ये गारठा आहे. ग्रेशू काल एंगेजमेंट नंतर आम्ही येते वेळी मी माहेरी गेली, काही माझे कपडे तिकडे राहिलेले ते घ्यायला गेली होती मी, माझे ड्रेसेस वगैरे. तर ग्रेशू तिकडेच राहिली, बोलली मी एक दिवस राहून येते. आणि आज सकाळी मी कॉल केला घ्यायला येऊ काय म्हणून, तर बोलते मी नाही येणार आहे, मला राहायचं आहे अजून इकडेच. तर तिकडे आहे ती, बाळ वगैरे आहेत तिकडे, त्याच्यामुळे ती छान रमले तिकडे. तर मम्मी बोलली की राहू दे तिला, त्याच्यामुळे तिला सोडून यावं लागलं. आजचा दिवस खूप कंटाळवाणा गेला आहे माझा. तर असं आहे जेवणाचं ताट. ही आहे मुळ्याची भाजी, इथं आहे झुणका जो सुका बनवला आहे, म्हणजे मम्मी अशी बनवते. इथं आहे पुदिन्याचे कोशिंबीर कांद्यामध्ये पुदिना घालून. याच्या अगोदरही मी बऱ्याच वेळा शेअर केलेली आहे माझ्या चॅनलवर. आणि इथे आहे भाकरी. तर असं आहे जेवणाचं ताट. मिरचीचं लोणचं आहे, लिंबूचं लोणचं आहे, पण मी आज नाही घेणार आहे.
हा 2-3 दिवसाचा मिळून एक व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ.